मॉर्निंग सगळ्यांना. पहाटेचे साडेतीन वाजल्यात, बघू शकता. आणि आज आली मनीषाताईच्या घरी पहाटे तीन वाजता. तुम्ही म्हणता कुठं, तर आम्ही चाललो आहे देवबाप्पाला. तर लवकर गेलं तर पुढचा प्रवास छान होतो, कंटाळत नाहीत लोक. आणि आमची मनीषाताई तुम्हाला तर माहिती आमच्याबरोबर सारख्या असतात. उराकले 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 सगळ्याच.
गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
आम्ही देवबाप्पाला चाललोय आता.
गेल्या महिन्यात लता बरं गेली ती, ह्या महिन्यात कविता बरं चालली.
हां, त्यांना सा प्रॉमिस केलं तुम्ही का हो, तुम्हाला घेऊन जाणार.
हा. आणि तुम्ही म्हणता ना अक्का तू तुम्ही अक्कलकोट गाणगापूरला सारखं जाता, तर हो, दर महिन्याची वारी करतो आम्ही पौर्णिमेची.
हां
पौर्णिमा दोन दिवसांनी हाय आता.
हां, पण गर्दी असते म्हणून आम्ही आलो.
गर्दी आणि संक्रांत पण जवळ आली ना, त्याच्यामुळं पौर्णिमेच्या आधीच आणि ह्या नवीन वर्षामध्ये देवाला गेलं पाहिजेत.
हो, गेलं पाहिजे, बरोबर आहे.
हा औ
चला,
देवा तुला सुखात ठेव.
तुम्ही असले आशीर्वाद द्या.
असू दे ग बॅले. हा
Kalu bye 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 bye.
त्याला माहिती कुठेतरी निघाला ते ती.
बुकी you.
जाऊ का बाळा जान, त्याला सगळं कळतं बघायचं का
हम्म
काय जाऊ का माघारी येते हा
अयो,
बरी चालली म्हणत असं खाया बी आधी घेऊन.
<laughs> माझ्या पोटा पाण्याचं बघा आधी. चला चला. ओके राजू ना
पैशाला लय बीड घातल्या.
झोप झाली नाही म्हणून.
होय, पैशाला लय बीड घातल्या.
हा, असं कर, सगळं पार्टच काढून ठेवलं राजू ना, बघितलं का?
गाडीचं सगळं पार्ट काढलं ते. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
माळ कोणी घातली गाड्यात माझ्या?
चला चला चला, आमच्या वहिनी पण आल्या. चला, कुठनं जायचंय? इकडून ना? इकडून जायचंय का? इकडून चला.
चल पुढं.
मैं बोलताय तुझे.
हम्म राजू नानाला माहिती, मी बोलताय तू चल.
इकडून रस्ता चांगला आहे ना. मी काय म्हणते, दर्शन घेऊन सकमाव गेलं नाही चला.
दिसलं ते. ए
असं असतं का? बघितलं असता.
टोपी घालूनच राजू नाना, टोपी तर काढली नाही.
नाही काढली टोपी.
नको नको, थांबा, माघारी आली की, माघारी आलो.
हा.
ए देवा आपल्याला घ्या, दिवा दिवा.
कुठतरी एका जागेवर खाली.
पाणी लय आले बाया, आहे ना हो? आपण आलतो तेव्हा बी लय पाणी होत. जा मनीषा, तुमचं लावतावर मी व्हिडिओ काढते.
हा, आडवा उभा कर.
हा, उभा बी काढते.
ते तिकडे गेल्या लावायची.
ही वर औदुंबराला गेल्या इथं ही लावायचं.
ठीक का?
हा,
बरं, हा, ओके.
तीन ह्यांचं, आपल्या तिघांचं तीन.
मावशी.
हा.
ए बासकी कुठे जाताय? ए आमचं का?
हा, काढतोय काढतोय. हा बाय.
काश ए गुरुदेव. गुढी खाली जाणार आहे ती.
आ, गेलं गेलं गेलं.
गुढी पेटल्यावर कळत त्याला. ए आता ही सोड द्या, चला इधर हातात.
हा, दोघींच भरा. चालूच आहे व्हिडिओ.
टोपी घाला, टोपी घाला.
राहू दे तिथे शुभम.
आडवा ना ग.
मी दिवा घेऊन येतो आणि
हा, राहू दे, राहू दे.
आडवा का उभा?
बर बर.
फोटो काढताय का?
हा.
थांबा.
इकडे तोंड करा फक्त, असं आडवं हा. हा, बस. हा. जय गुरुदेव. कसा आडला का?
जय गुरुदेव.
सोडा.
फोन येतोय. हॅलो
ताटणी.
हॅलो. होय, दोरा बांधायचाय इथं इथं. आपण माघारी येऊन बांधू, चला. आलो गाणगापूरमध्ये. हो, काय होई, काय असतंय?
सक्रात नाही बाई तेव्हा.
ए,
पौर्णिमा किती तारखेला?
हा,
पौर्णिमा किती तारखेला?
पौर्णिमा तीन दिवसांनी असते.
सोमवारी.
हे झालं की
सक्रातीला पौर्णिमा आहे होय.
त्याच्या आधीच आहे ग. बाय माझे हिचा मी पदर धरते मैत्रिणींना, हिचा मी पदर धरायला.
हा मग. हा.
अगं काम कर की,
काय?
ती पोरगी घेऊन हिंडती या काम करायला नको काय नाही.
त्याला
तूप आणलं का?
अयो तूप राहिलं तिथं.
जा तू घेऊन ये, तुला प्रत्येक वेळेस सांगावं लागतं.
<laughs> जा जा आणा.
जाती हूँ वो.
जा.
जा जा जा, मधनं दादू घेतले शॉर्टकट.
आया चालत ध्यानातच नाही माझ्या. तुपाची भरणी राहिली गाडीत.
मोरी मोठा
ए, होय इकडे.
तुम्हाला कळलं, चला इकडून.
या, ज्या.
ती गाई येईन मोर ना काय,
मग इकडून झाला की.
ती गाई येईन नागावरती. चला.
मनीषा ताई बघितलं का?
मी काय चुकीच आता ती बघ बरं ती.
लय जवळ जवळ आणि झालं बरं का दर्शन मस्त. काय झालं दर्शन? दर्शन छान झालं ना?
हा, दर्शन झालं. आता आता कुठे जायचं?
आता अक्कलकोट स्वामींकड.
हा.
चला स्वामींकड सगळेजण चला चला चला.
अन्नदान कुठे आहे?
गर्दी.
कुणाचं तुझं?
ठेव का?
धर धर धर.
आम्हीच खातोय असं गोळा करून. ए मला दे ना.
अगं अगं ताय गप की. अगं दे तू की, थांब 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 थांब. अगं, अगं, अगं. थांब. देतो तुला.
ए
अगं दे तू, हा हा. देतो की.
मला काय नाही कर.
मी नाही. अगं अगं
ए यार करायला पडा.
ठेवून आलो.
एक थांब, एक फोटो काढ ना.
हं.
भाकऱ्या अरे काय
गुणागुणात बाळ कान गवळ्यात हिंडे राधा.
भाकरी बी चारताना आयो बास की इतकं लाड
हे उन्हाळ भाकरी आहे.
प्रेम असं होत चाललंय होत वर्ण.
कुठं वरण
अगं ही उन्हाळ भाकरी आहे.
कसली
उन्हाळ भाकरी.
जी मला जी मला जी मला वीस वर्ष जमलं नाही, ह्याने एका तासात केलं.
आपले
काय केलं काय जमलं?
काय केलं
यायचं नव्हतं हे ता मला म्हणलं मी निघालोय म्हणे. उरक
चल जा.
उरक, मला म्हणलं मी निघालो या. काय केलं मला नाही माहिती, पण केलं काय काय.
दाजी बर
हम्म लाज
आता इथं मूर्त या.
भाकरी खातय काय शि शिळ्या भाकरी न काय. जा की तुम्ही तिकडून. चहात बोट घालू नका बाजन.
त्यात बुडवून खाऊ काय यांच्या
चहात बोट घातल्या बाजन तुम्हाला.
त्यांच्या त्यात बुडवून खातो.
हा बुडवा बुडवा. <laughs> चार भाकरी खावा.
लय अवघड काम आहे.
कशाने मस्त असं जेवण चाललंय आता.
आणि संपलं.
हे जेवा वडा चपाती.
वडा
आमच्या कॅमेऱ्यावाला जरा ध्यानातच नाही कॅमेऱ्यावाल्याच्या.
नाही नाही, ही वडा चपाती.
हम्म वडा चपाती. वडा चपाती.
म्हणजे
वडा.
वडा वडायची नुसती
नुसती वाढायची.
हम्म.
वडा चपाती.
भाकरी खा की.
हम्म, म्हणजे ह्या ह्या पावाचा वाडा घेतलाय आणि वडा चपाती केली.
हम्म. आणि त्याला एकट्याला ठेवलाय, वडा घेतला खाऊन.
हा. हम्म.
पाव राहिला का?
हम्म.
काय झालं त्याची वाडा चपाती झाली.
टाकला पाव.
नाही नाही नाही.
दहा पाव आणलं होतं बाई, एक राहिला तिथं.
सरांना हे टिप्याची टिप्या पाव.
टिप्याची टिप्या दाखवा.
हे काय हो का?
कसलं केवढा पाव आहे.
हम्म. हम्म.
आपल्या इकडे सारखं नाही मिळत.
हम्म. लिंबूनीच्या झाडागत.
<laughs> तिकडे चालले खायचं, सगळ्यांची खाण्या मिठी पडली. आता वाजल्या तीन.
लय तावान चाललंय. देव देव करून आलो आता निम्यात.
मकाचं कणीस.
हम्म.
निमित.
पापडी एकदम मऊ आहे.
हम्म, छान आहे.
निम्या अजून बारा निसा राहिला असता आपण
कुणी काय कुणी काय.
असं तुम्ही फिरायला गेल्यावर
जायला.
हम्म.
घरचं खा आणत जा आणि ह्या काही सहा महिने भाकरी काय होत नाही ह्याला.
घरचं खाय. हा, असल्या भाकरी आणल्या.
हम्म. गाणगापुरात आणल्यात.
ती कुत्र्याच्या तोंडात मी काढलेली हीच आहे का?
नाही, हे फुलफुळा भाकरी आहे.
<laughs>
हा,
कसली खुळखुळा भाकरी.
फुलफुळा काय वाजते?
तीच की ती चंपी गोंडा कोळत होती त्या भाकरीसाठी.
नाही नाही नाही.
चिंगी का बांधून ठेवली दोन दिवस झालं.
आलो आलो, चला. हम्म, चला की आलो की.
आले आले. कटाळा आलाय का?
नाही दिस दिसतंय का तोंडावर?
नाही ना? नाही बाय, एकदम ही वाटतं एकदम
चाललंय आता स्वामींची स्वामी फ्रेश वाटतंय.
फ्रेश वाटतंय.
हा, भारी वाटत.
हा, महिन्यात दोनदा, महिन्यात दोनदा.
<laughs> मग आम्हाला सोडून तुम्ही आलता म्हणले, आता तुम्हाला आणलंय आणलंय.
यांनी वडीत वडीत आणलंय मला. स्वामी म्हटलं असते ये बाय.
या ये.
यंदा नवीन वर्षाची जानेवारी सुरुवात केली.
यंदा तुमचं हो बरोबर.
आलो आता.
चला आता दर्शन घेतो बघू. हा.
चला पुढे चला. बाबा जाधव बालू हसापे सर्व स्वामी सेवेकरी गाभण मंडपात या. सर्व सेवेकरी गाभण मंडपात या. विद्यार्थी संघाला सावध दर्शन.